सम्यक कर्माचा मार्ग महेश लोखंडेद्वारे निर्मित एक छोटीशी लघुकथा आपल्या समोर सादर करत आहे, ज्याच्यातून आपल्याला सम्यक कर्म आणि त्याचा मार्ग लक्षात येईल. तर चला पाहूया सम्यक कर्माचा मार्ग ही लघुकथा. जीवनपूर गावात सार्थकची धान्याची मोठी पेढी होती. तो खूप श्रीमंत होता, पण त्याचे कर्म मिथ्या होते. तो धान्याचे वजन नेहमी कमी करायचा, कमी भरायचा आणि जुन्या धान्यात भेसळही करायचा. लोकांना फसवायची त्याची सवय होती. म्हणजे एक प्रकारे तो चोरी करायचा, अस्तेय करत होता आणि या पद्धतीनं तो मिथ्याकर्म करत होता. सार्थकच्या गोदामात उंदरांचा खूप त्रास होता. त्याने उंदरांना मारण्यासाठी विष ठेवले आणि कामगारांनाही तो क्रूरपणे वागवत होता. त्याला कोणत्याही जीवावर दया नव्हती. माझा फायदा महत्त्वाचा तो म्हणायचा. म्हणजे एक प्रकारे तो प्राणी हत्या आणि अहिंसेचा भंग करायचा, सगळ्यांना त्रास देत होता आणि स्वतःच्या स्वार्थासाठी सगळ्या गोष्टी करत होता. आणि हा स्वार्थ हे मिथ्याकर्म होतं. गावातील समस्या सोडवण्यासाठी जेव्हा ग्रामपंचायतीकडून मदत आली तेव्हा सार्थकनं भ्रष्टाचाराचा मार्ग पत्करला. त्याने अधिकाऱ्यांना गुपचूप पैसे दिले आणि आपल्या दुकानाभोवतीची जागा पण हडप केली. कामासाठी हे करावंच लागतं असं तो हसून म्हणाला. म्हणजे अशा प्रकारे तो भ्रष्टाचारी झाला. तो अनैतिक व्यवहारही करत होता, अनेक स्त्रियांना त्रास देत होता. सार्थकच्या बायकोचं नाव करुणा होतं. तिने अनेकदा त्याला समजावलं, सार्थक, तुझे कर्म चांगले नाही, या संपत्तीचा उपयोग काय? जर तू दुःखाचं बीज पेरत असशील तर त्यामुळं दुःखच येईल. पण सार्थकने तिच्या बोलण्याकडं नेहमी दुर्लक्ष केलं आणि तो वाईट अनाचाराचं, व्यभिचाराचं जीवन जगत राहिला. काही दिवसातच सार्थकचे नशीब बदलले. धान्याचा मोठा साठा खराब झाला आणि त्यानं लाच दिलेला अधिकारीही पकडला गेला. लोक त्याच्या दुकानात येणं बंद करू लागले, कारण त्यांना त्यांच्या फसवणुकीची माहिती मिळाली होती. तो आता एकटा पडला. त्याचा धंदा कमी होऊ लागला, विश्वास गमावला आणि काही दिवसातच एका रात्री तर करुणानं त्याला शांतपणे जवळ घेऊन ती सांगू लागली की सार्थक, आपल्याला आपलं कर्म बदलावं लागेल. सम्यक कर्म, राईट ॲक्शन, त्याची वेळ आलेली आहे. अहिंसा हे पहिलं कर्म आहे. छोट्या छोट्या जीवांवर प्रेम कर आणि आपल्या कामगारांनाही सन्मानानं वागव. अहिंसेचं तत्त्व पालन केलंस तर कामगारांचा विश्वास बसेल आणि ते काम चांगलं करतील. झालं. सार्थकने लगेच दुसऱ्या दिवशी एक मोठं पोतं घेतलं आणि गावातील चौकात गेला. त्याने सर्वांसमोर कबूल केलं की मी तुमच्यासाठी खोटं वागलो.
तुमच्याशी मी खोटं वागलो आहे, कमी वजन दिलं आहे. आजपासून मी मात्र प्रामाणिक राहीन. मी कोणत्याही गोष्टीची चोरी करणार नाही अशी मी शपथ घेतो. आणि त्यानं अस्तेय व्रताचं पालन करायला सुरुवात केली. लोकांना जरा विश्वास वाटू लागला. त्यानं आपल्या दुकानातील कामगारांनाही चांगलं वेतन दिलं आणि सांगितलं की आजपासून मी नैतिक व्यवहार करणार आहे. कामात कोणतीही फसवणूक नको. आपल्याला शील आणि करुणा जपावी लागेल आणि सर्वांशी प्रामाणिकपणानं वागावं लागेल. धंद्यामध्ये सुद्धा कोणालाही दुखवायचं नाही असं त्यानं ठरवलं. त्यानं आपल्या दुकानातील कामगारांना चांगलं वेतन दिलेलं होतंच. सार्थकनं उंदरांना मारायचंही बंद केलं. त्यांना अन्न एका सुरक्षित पेटीत ठेवलं आणि उंदरांना पकडून लांब जंगलात सोडलं. तो रोज भुकेल्या प्राण्यांना अन्न देऊ लागला. सेवाभाव हे त्याचं नवीन कर्म म्हणलं. तो आपल्या धंद्याला एक सेवा भाव या वृत्तीनं तो करू लागला आणि सर्वांची सेवा करतोय या भावनेनं तो सर्वांशी आनंदानं आणि प्रेमानं वागू लागला, मैत्रीनं वागू लागला. लवकरच सार्थकचं दुकान पुन्हा भरलं. तो आता सार्थक ह्या नावाप्रमाणे सार्थक जीवन जगू लागला. लोकांना समजलं की हे खरे सम्यक कर्म म्हणजे फक्त बोलणे नाही, तर प्रामाणिकपणा, करुणा आणि सेवाभावनेनं केलेली कृती आहे. तो पंचशिलाचं आता पालन करत होता. सदाचाराचं, नीतीचं जीवन जगू लागला होता.